आज उन्मेश दादा बोलत होत ते आहे ती संकट मोचक ज्याने या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे पालकमंत्री आपल्या भावना जाणून घेत नाही अनिल भाईदास पाटील कोणाला मदत करतोय माहित माहीत नाही आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे की जळगाव जिल्ह्याला भाजपचा बाले किल्ला म्हणला जात होता देशामध्ये मोदी शाहची हुकुमशाही राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही आपल्याला मोडायची की नाही मोडायची आहे माझे तीनच प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारायचे आता ते तुमच्या हातात आहे एकोणावीसला एटी पाटील यांचं तिकीट कापलं गेलं अरे जरा ऐक ना खरबूज आहे उन्हाळ्याचे दिवस आहे कापून खाऊंगे एटी पाटलाचं तिकीट दोन हजार एकोणावीस काप ला कापलं गेलं तिकीट कोणाला मिळालं स्मिता ताई वाघ यांना तिकीट मिळालं हे बी फॉर्म सुद्धा जोडला गेला जोडला गेला होता की नाही राजेश मग अचानक काय झालं की स्मिता ताईचं तिकीट कट झालं आणि दादाला तिकीट दिलं दादाची इच्छा नव्हती चौदा ते एकोणास ते माझ्याबरोबर विधानसभेत होते पण आदेश आला पक्षाचा आदेश बांधला त्याच्या मागे कळसूत्रधार कोण होता मंगेश चव्हाण पैसा हरामाचा खूप झाला कधी विधानसभेत जाईल आणि कधी या निमित्तानं मला आमदारकी मिळेल या भावनेतलं संकट मोचकाला सांगितलं की उन्मेष कट करा विधानसभेचं तिकीट त्यांना प्रमोशन द्या त्यांना आदेश मानले खासदार की लढली आणि मला वाटतं महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन तो विजयी झाला झाला की नाही मग काय गुन्हा झाला होता की आता उन्मेष दादाचं तिकीट कापण्यात आलं कोणाला परत दिलं गेलं कोणाला दिलं आता त्यावेळेला त्या वाईट होत्या आता चांगल्या कशा झाल्या रात्रीतून काय चमत्कार झाला मी सांगेल उन्मेष उन्मेष तुला सलाम आहे की योग्य वेळी तुम्हाला जाग आले आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभाटा गटामध्ये प्रवेश केला मी जाहीर अभिनंदन उमेद दादाचं करतोय मी जाहीर अभिनंदन करण पाटलाचं करतोय माझा पुतण्या आहे पण वाईट वाटायचं की चुकीच्या मार्गाला जाऊन राहिलेल्या आहेत चुकीच्या मार्गाने त्याने नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि आज जाहीरपणे सगळ्यांसमोर सांगतो की सगळ्यात आनंद झाला असेल तर माझे वडील कैलासवासी भास्कर आप्पा यांना की जातीवादी पक्षापासून लाभ राहा आणि म्हणून एक उदयनमुख नेतृत्व करंटच्या माध्यमात निर्माण झालंय करंड नाव आल्यापासून यांची सर्व गुल झालेली आहे एकच वादाने करण दादा सगळीकडे पसरलेला आहे पसरला आहे की नाही आता ही निवडणूक त्रेचाळीस डिग्री चौवेचाळीस डिग्रीच्या तापमानानं तापलेली नाही हा जिल्हा मोदींच्यामुळे या राज्यातल्या भ्रष्ट सरकारामुळे तळपलेला आहे त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे घ्यायचा आहे की नाही घेणार का मी तर सांगेल जेवढं माल येईल तेवढा आणा कोण आहे उन्मेष आणि उन्मेष दादा तू पाच वर्ष चांगलं काम केलं धर्मदाची परिक्रमा केली पण केंद्रातलं तुला मदत देऊ शकला नाही स्वतःकडे पाठ भरणार खाता असताना देखील पाडशे धरणाला योग्य तो न्याय मिळाला नाही ते अनिल भाईदास पाटील सांगतायत की पाच हजाराची पाच हजार कोटीची प्रवा मिळाली प्रशासकीय मान्यता म्हणजे पैसा असतो का आबा पाडशे धरणाची सुरुवात तुम्ही केली आम्हाला खऱ्या अर्थानं तुम्ही चालले आणि आज हे फक्त कालर उडवण्यामध्ये राहत आहेत मित्रांनो आज सगळेजण आपण शेतकरी कुटुंबातले आहोत कापसाला भाव मिळाला का मग याचा बदला आपल्याला घ्यायचा नाही का कांदा उत्पादक शेतकरी गुजरातचा कांदा परदेशात जातो आपल्या कांद्याला भाव नाही आता निर्यात बंदी उठवली तर चाळीस टक्के दर त्याच्यावर लावलाय आणि म्हणून हे निर्वाणीच खऱ्या अर्थानं आपल्याला पाहिजे मी आज दादा करण की आम्ही एक वारसा घेऊन आलोय तो जपण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आज भाजपवाल्यांचे इतके पायाखालची वाळू सरकून गेले की त्याच्यावर पर्सनली काही अटॅक करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या माध्यमातून इथे सगळे शेतकरी आहेत तुम्हाला सोसायटीकडून कर्ज मिळत आहे का किती हेलपाटे खावे लागतात जर यांचं सरकार आहे तर यांनी तो आदेश बदलावायला पाहिजे होता तो बदलला नाही आज आम्ही रस्त्यानं जातो पोलीस आमच्या गाड्या अडवतात उन्मेश दादा रस्त्यानं जर गेलो रात्री बेरात्री आमच्या गाड्या अडवल्या जातात आमच्या टिक्या उघडले जातात पण मला एक गोष्ट आता कळाली की एक सत्ताधारी जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्ह्याचा एक पक्षाचा अध्यक्ष त्याच्या गाड्यात त्याच्या मुलानं आणि त्याच्याबरोबर असलेल्या एक सहकार्यानं चार मुलांना उडवली चार लोक उडाली चार लोक मेली आणि एक जखमी झाली त्यांच्या गाडीमध्ये ड्रग अडवले ड्रग हा ड्रग कुठून येतोय हा चाळीस कडून येतो का कुठून येतोय पोलीस त्याचा तपास करत नाही काय चाललंय जिल्ह्यामध्ये त्यांच्या गाड्या तपासल्या जात नाही आपल्या गाड्या तपासल्या जातात आणि म्हणून यांचा हिशोब आता आपल्याला करायचा आहे तो हिशोब करणार कसा की ज्या लोकशाहीतलं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेचा अधिकार दिला आणि म्हणून एकच हो ना दे, दे।, दे नाद घोष करुष्टक्ती झापष्टता बना बेटू दे शिवसेनेची मशाल फशाल भेटवायची मशाल पेटवायची उपविषाल करायची